नमस्कार, मी ऋतुजा उबाळे. आपण पाहत आहात एस के न्यूज. कोकेन बनतंय, सहा महिने कोणाला पत्ताच नाही. आजपर्यंत कराड शहरामध्ये बरंच काही बनतंय, शिजतंय, पण त्याचा पत्ता कोणालाच नसतो. आता कोकेनची कमी होती, ती पण पूर्ण झाली. काही महिन्यापूर्वीच अंमली पदार्थांच्या तस्करीसाठी एका नामवंत उद्योजकाच्या मुलाला अटक झाली होती. गांजा, चरस, अफू इत्यादी अंमली पदार्थ कराड शहरात नेहमीच मिळत असतात. आता कोकेन मिळते. नुसतं मिळत नाही तर ते तयार होतंय व इतरत्र त्याचा पुरवठा होतोय हे आढळून आलंय. कराडची औद्योगिक वसाहत म्हणून तळबीड येथील औद्योगिक वसाहतीची ओळख आहे, पण याचा औद्योगिक वसाहतीत असलेला खत कंपनीत निर्माण होत असलेल्या सहा कोटींच्या कारवाईने पूर्ण सातारा जिल्हा हादरला आहे. या खत कारखान्यात खताऐवजी कोकेन बनते. या वसाहतीत भलतेच उद्योग वाहत आहेत. या वसाहतीत भलतेच उद्योग चालत आहेत. यामुळे बाकीच्या कंपन्याही संशयाच्या फेऱ्यात आलेल्या आहेत. कराड शहरातील असणाऱ्या या औद्योगिक वसाहतीत अनेक कंपन्या आहेत. या कंपनीच्या माध्यमातून दररोज कोटींची उलाढाल होत असतात. या औद्योगिक वसाहतीत नोंदणीकृत चारशे बहात्तर कंपन्या आहेत. यापैकी त्र्याऐंशी कंपनी सूर्यप्रभा फार्मकेम या कंपनीच्या रासायनिक खत निर्मितीचा परवाना आहे. पण प्रत्यक्षात या कंपनीत कोकेन तयार केले जात होते, ते पोलिसांना कारवाईने स्पष्ट झालेले आहे. या औद्योगिक वसाहतीत अनेक प्रकारचे उद्योग चालतात. दुधापासून फळांवर प्रक्रिया करणाऱ्या कंपन्याही आहेत. पण येथे नेमके काय चालतंय याच्यावर कोणाचेच नियंत्रण नाही. सहा महिने कोकेनचा कारखाना येथे चालतोय हे कोणाच्याही लक्षात कसे येऊ नये हेही आश्चर्यच आहे. हे प्रशासनाचे मोठे अपयश आहे. असे अंमली पदार्थांची विक्री कराड शहरात होऊ नये यासाठी पोलिसांनी लक्ष देणे आवश्यक आहे. नाहीतर शहरात तरुण पिढी या अंमली पदार्थांच्या नादी लागून बर्बाद होईल. एस के न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.